ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. 17व्या अध्यायाचा उपोद्घात. अर्जुनाच्या प्रश्नाने सुरू झालेला गीतेतील उपदेश 15व्या अध्यायात समाप्त झाला. पुढचे दोन अध्याय हे परिशिष्ट स्वरूपात आलेले आहेत. त्यातील 16व्या अध्यायात मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने साधकाकडे कोणते गुण असले पाहिजेत व त्याने कोणत्या दुर्गुणांचा त्याग करावा हे भगवंतांनी सांगितले. ज्ञानदेवांनी सांगितले आहे की एवं जन्यजनक भावे अध्यावो अध्यायाते प्रसवे. भगवंतांनी गीतेत अर्जुनाशी संभाषण केले व त्याला 18 अध्यायांनी युक्त अशी गीता सांगितली. हे गीतेचे अध्याय एकातून एक उत्पन्न झालेले आहेत. त्यांच्यात जन्य जनक संबंध आहे. म्हणजे 17वा अध्याय हा 16व्या अध्यायातून निघालेला आहे. ज्ञानदेव गीताध्याय संगती लावताना 18व्या अध्यायात म्हणतात की तयाचेनी साधन ज्ञानेसी वैर करी जो प्रतिदिवशी तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. तोची शास्त्राचा बोळावा घेवोनी वैरी जिणावा हा निरोपू तो 17वा अध्याय येथ. दंभादी 6 दोष हे ज्ञानाशी वैर करणारे आहेत. तो दोषांचा समुदाय कोणता व त्या दोषाने युक्त मनुष्याचे आचरण कसे असते व हे दोष मनुष्याला अधोगतीला कसे नेतात ते भगवंतांनी 16व्या अध्यायात सांगितलं. अर्थातच ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल तर या दोषांचा त्याग करावयास हवा. हे ओघानच प्राप्त आलं. या दोषांचा नाश सद्गुण संवर्धनातूनच होणार आहे. म्हणजेच हळूहळू साधकाची परमात्मा प्राप्तीकडे वाटचाल होऊ लागते. नंतर बोळावा म्हणजे मुक्कामापर्यंत पोहोचवणारा सोबती कोण असेल तर ते शास्त्र आहे आणि तो निरोप भगवंतांनी 17व्या अध्यायात दिला आहे. असे ज्ञानदेवाने 17व्या अध्यायाविषयीचे आपले मत स्पष्ट केलं आहे. भगवंत 16व्या अध्यायाच्या शेवटी म्हणतात की आसुरी मनुष्य शास्त्रविधीला सोडून स्वतःच्या इच्छेला येईल तसा वागत असतो, त्यामुळे त्याला परमगती मिळत नाही. म्हणजेच ज्याला आपले कल्याण करून घ्यायचे आहे त्याने शास्त्रानुसार वर्तन केले पाहिजे. आपल्या वर्तनावर शास्त्राचा अंकुश हवा. कोणते कर्तव्य योग्य आहे, कोणते अयोग्य आहे याचा निर्णय करण्यासाठी शास्त्राधार पाहावा व त्यानुसार वागावे असं भगवंतांनी 16व्या अध्यायाच्या शेवटी म्हटलं होतं.
कारण स्वतःच्या बुद्धीने घेतलेले निर्णय कधी कधी चुकीचे ठरू शकतात. कारण बुद्धी रागद्वेषादी विकार, आवड नावड, स्वार्थ, मत्सर, नानाविध कामना यांनी प्रेरित झालेली असते. त्यामुळे मनुष्याच्या हातून अनुचित कर्मे होऊ शकतात. तेव्हा शास्त्राधार पाहणे हा उत्तम मार्ग आहे. आता सर्वच लोक काही शास्त्रविधीचे जाणकार असतात असं नाही, सर्वांनीच शास्त्रांचा अभ्यास केलेला असतो असंही नाही. परंतु शास्त्रविधी न जाणताही श्रद्धेने कर्म करतात. मग त्यांना त्यांच्या श्रद्धेच्या जोरावर इप्सित साध्य होते की नाही? कारण गीतेनेही अनेक ठिकाणी श्रद्धेवर जोर दिलेला आहे. श्रद्धावंतो न सूयंतो मुंचंते तेपी कर्मभिः, असे जो भगवंतांच्या वचनाचे श्रद्धायुक्त अंतःकरणाने अनुसरण करतो तो सर्व कर्मांपासून मुक्त होतो. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रियः ज्ञानम लब्ध्वा पराम शांती मचिरेणाधिगच्छति. म्हणजे असे श्रद्धायुक्त मनुष्य जितेंद्रिय व साधन तत्पर होऊन ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतो व त्यामुळे मोक्षप्राप्तीही करून घेऊ शकतो. पुढे म्हटलंय श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः, असे जे श्रद्धेने परमात्म्याची भक्ती करतात ते श्रेष्ठ आहेत. किंवा यो यो याम याम तनुम भक्त श्रद्धयार्चितुम इच्छति तस्य तस्याचलाम श्रद्धाम तामेव विदधाम्यहम, असे भक्त जर श्रद्धेने भक्ती करत असतील तर त्या त्या देवतेवरची श्रद्धा भगवंतच दृढ करत असतात. श्रद्धाधाना मत परमा भक्तास्ते तीव मे प्रियः, असे श्रद्धावान भक्त भगवंताला प्रिय आहे. असे श्रद्धेविषयी गीतेतच अनेक उल्लेख आलेले आहेत. श्रद्धेला भगवंतांनी श्रेष्ठ स्थान दिलेलं आहे. मनुष्य श्रद्धेने यज्ञ, तप, दान वगैरे पुण्यकर्म करत असतो. मग शास्त्राधारे केलेली यज्ञादी कर्मे व शास्त्र न जाणता केलेली कर्मे या दोन्ही कर्मांच्या फळात फरक पडतो का? असल्यास तो तसा का पडतो? हे सांगण्यासाठी 17व्या अध्यायाची गीतेत योजना केलेली आहे. सृष्टीची रचना त्रिगुणांच्या पायावर झालेली आहे. या त्रिगुणामुळेच श्रद्धा, आहार, यज्ञ, दान वा तप यामध्ये सुद्धा स्वभाव वैचित्र्य निर्माण होते. हे ज्ञानविज्ञानाचे एक अंग भगवंत येथे स्पष्ट करत आहेत. भगवंतांनी 9व्या अध्यायात म्हटलं होतं की जे सकाम श्रद्धेने दुसऱ्या देवांची भक्ती करतात त्यांचे ते पूजन अज्ञानपूर्वक केलेलं असतं. ही श्रद्धा सुद्धा अज्ञानयुक्त कशी ठरते त्याचे कारण सुद्धा या अध्यायातील विवेचनामुळे स्पष्ट होते. ज्ञानदेव या अध्यायावर व्याख्यान करण्याच्या आधी 33 ओव्यांची प्रस्तावना लिहितात. तो भाग आपण उद्यापासून पाहूया.